मला वाटतं भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक ही दिल्ली येथे पार पडली. त्यासाठी संपूर्ण देशभरातून सर्व आमदार, खासदार आणि सर्व स्टेट कमिटीचे मेंबर्स, त्याचबरोबर नॅशनल कमिटीचे मेंबर्स अशा सर्व जणांना बोलवलं होतं. जवळपास बारा हजार ते पंधरा हजार संख्या आली होती. त्याच्यामध्ये मीही गेलो होतो. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती मी एक वर्षभरापासून इच्छा व्यक्त केलेली आहे आणि इच्छा व्यक्त केल्याच्या नंतर आता जे भारतीय जनता पार्टीचे तेवीस खासदार निवडून आलेले आहेत, त्या तेवीस खासदारांच्या मतदारसंघामध्ये उद्या दोन दोन ऑब्झर्वर जाणार आहेत आणि ते ऑब्झर्वर तातडीने जिल्हा core committee, Lok Sabha core committee आणि तिथले आजी माजी आमदार आणि पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेणार आहेत. उद्याची उद्या त्याच्यासाठी रिपोर्ट सादर करणार आहेत. मला वाटतं की आता या संदर्भामध्ये मी दक्षिण अहमदनगरमधून लोकसभेला उमेदवारीच्या संदर्भामध्ये इच्छा व्यक्त केली. त्याचं कारण दोन हजार चौदाला मी तिकीट मागितलं होतं, मिळालं नाही. दोन हजार एकोणीसला मला पक्षामार्फत आणि नेतृत्वामार्फत निवडणूक लढवण्यास सांगितलं, पण मी मंत्री आणि पालकमंत्री होतो, त्यामुळे मी उत्सुकता दाखवली नाही आणि मी नाही म्हणून सांगितलं. आणि दोन हजार चोवीसला मी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे. पक्षाने आणि नेतृत्वाने जर संधी दिली तर मी अहमदनगर दक्षिणमधून लोकसभा निवडणुकीमध्ये तयार आहे, अशा स्वरूपाची इच्छा मी व्यक्त केलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आता जी इच्छुकाची यादी तयार झालेली आहे दोन हजार चोवीस साठी, तर अहमदनगर दक्षिणसाठी माझं नाव बऱ्यापैकी अग्रक्रमावर आहे अशी माझी भावना आहे. आता या संदर्भामध्ये राज्याचं पार्लमेंटरी निवडणुकीचं बोर्ड आणि देशाचं पार्लमेंटरीचं निवडणुकी बोर्ड निर्णय घेईल. जो निर्णय घेईल त्याप्रमाणे पुढची कारवाई.
एकाच कुटुंबात दोन पदं देता येणार नाही अशी देखील चर्चा झालेली आहे, काय सांगाल?
त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मी इच्छा व्यक्त केलेली आहे. तुमच्या मनात जे जे प्रश्न आहेत ते ते प्रश्नांशी चर्चा आणि संवाद मी वरिष्ठांशी साधलेला आहे आणि त्यामुळं मला वाटतं की त्या संदर्भात मला कुठली अडचण येणार नाही. मी भविष्यातला नगर दक्षिणचा इच्छुक उमेदवार आहे आणि त्यामुळे लवकरच निर्णय अपेक्षित आहे. मला वाटतं की दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टी निवडणुकीला सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टीचं हेच लक्ष राहिलेलं आहे की कोणताही उमेदवार हा महत्वाचा नसून तिथे कोण निवडून येतं हे महत्वाचं आहे. आणि त्यामुळं आपकी बार चारशे पार हा जो काही मोदीजींनी, आदरणीय देशाचे पंतप्रधानांनी नारा दिलेला आहे, त्या संदर्भामध्ये अतिशय सूक्ष्म असं नियोजन बूथ ते संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे आणि त्याचे वेगवेगळे सर्वे रिपोर्ट येत आहेत, जे वेगवेगळे इनपुट्स येत आहेत, इनपुट वेगवेगळे सर्वे येत आहेत, त्याच्या माध्यमातून आता ही निवड प्रक्रिया होणार आहे आणि मला वाटतं आपण त्यासाठी आता वेटिंग केलं पाहिजे.